नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. देव शोधण्या रे मानवा, देव शोधण्या रे मानवा, नाना तीर्थी जाशी. संत थोर हे सांगून गेले, तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले, तुझ आहे तुझ पाशी. देव शोधण्या रे मानवा, देव शोधण्या रे मानवा, नाना तीर्थी जाशी. संत थोर हे सांगून गेले, तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले, तुझ आहे तुझ पाशी. जप तप उपवास नेमा करसी संध्या स्नान, पर्यंतरीच्या प्रभूचा ना करसी सन्मान. पर्यंतरीच्या प्रभूचा ना करसी सन्मान. जप तप उपवास नेमा करसी संध्या स्नान, पर्यंतरीच्या प्रभूचा ना करसी सन्मान. घटाघटात भरला आहे, घटाघटात भरला आहे एक प्रभू अविनाशी. संत थोर हे सांगून गेले, तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले, तुझ आहे तुझ पाशी. देव शोधण्या रे मानवा, देव शोधण्या रे मानवा, नाना तीर्थी जाशी. संत थोर हे सांगून गेले, तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले, तुझ आहे तुझ पाशी. गंगे माझी डुबून धुशी, तू वरवरला चर्मा. पाप धुवावे पुण्य कमवावे, भय तुला मुलामा. पाप धुवावे पुण्य कमवावे, भय तुला मुलामा. गंगे माझी डुबून धुशी, तू वरवरला चर्मा.
पाप धुवावे पुण्य कमवावे भय तुला मुलामा. कशा मनातील दून जातील, कशा मनातील दोन जातील तव पापाच्या राशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. देव शोधण्या रे मानवा, देव शोधण्या रे मानवा, नाना तीर्थी जाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. करिमाळ मन शोधी माया सदैव भटकत राही. अंतरीची माळ ही प्राणा कधी तू जपली नाही. अंतरीची माळ ही प्राणा कधी तू जपली नाही. करिमाळ मन शोधी माया सदैव भटकत राही. अंतरीची माळ ही प्राणा कधी तू जपली नाही. अंतरीची माळ ही प्राणा कधी तू जपली नाही. आध्यात्मिक ज्ञानाविन आत्मा, आध्यात्मिक ज्ञानाविन आत्मा ठेविलासी उपवासी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. देव शोधण्या रे मानवा, देव शोधण्या रे मानवा, नाना तीर्थी जाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. देव धर्म भक्तीचे वर्म जाण करे तुकारामा. पूर्ण सद्गुरु चरणी येऊन पाही रे घनश्यामा. देव धर्म भक्तीचे वर्म जाण करे तुकारामा. पूर्ण सद्गुरु चरणी येऊन पाही रे घनश्यामा. तुझे तुला मग कळून येईल, तुझे तुला मग कळून येईल काय कुठे चुकलासी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. देव शोधण्या रे मानवा, देव शोधण्या रे मानवा, नाना तीर्थी जाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. संत थोर हे सांगून गेले तुझ आहे तुझ पाशी. धन्यवाद.